मानस फाउंडेशनच्या आव्हानाला प्रतिसाद देत अनेक विधवा महिलांनी केले गौरीपूजन. समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक असणारा गौराईचा सण सध्या उत्साहात साजरा केला जात आहे. ही पूजा सुहासिनी महिलांकडून करून घेण्याची प्रथा आहे. मात्र मानस फाउंडेशनने विधवा महिलांच्या हस्ते गौरीपूजन करण्याचे आवाहनाला बुलढाणा येथील वारे व काकडे कुटुंबियांनी, कोलवड येथील पांडे व मासरूळ येथील शिनकर कुटुंबियांनी हा मान विधवा महिलांना देऊन एक एक आगळावेगळा समानतेचा संदेश देखील दिला आहे.
खेटकर विकिरणी धरते हात वाटी पीयूष रसानी माणिक रत्ना वदना जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी. चतुरानंद लक्ष्मी वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.